ए पाचला करू ना.
ते झालं ते.
नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सुंदर असं कलेक्शन आणि छान असे पॅटर्न आज आपण आणलेले आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. चला तर बघूया, स्टार्ट करूया आपण पॅटर्न बघायला. टेम्पल बॉर्डरमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आणि सॉफ्ट सिल्क आणि कमीत कमीत कमी रेंजमध्ये बावीसशे पन्नासची ही साडी. टेम्पल बॉर्डर, कलर पण सुंदर आहे आणि पॅटर्न पण छान आहे. लाईट वेट साडी असणार आहे, इझी टू वेअर असणार आहे आणि खूप सुंदर अशी कलर पण सुंदर आहे याचा. आणि बॉर्डर बॉर्डर बघा, टेम्पल बॉर्डरमध्ये दिलेली आहे साडी. सुंदर असा पॅटर्न. एक पॅटर्न आपण ओपन करून बघूया, त्यानंतर त्यातले कलर बघूया. सगळ्यांनी फटाफट जॉईन व्हायचं आहे आणि लाईव्ह शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून सुंदर सुंदर सॉफ्ट सिल्कचे पॅटर्न तुम्ही मिस नाही करणार. रिजनेबल रेटमध्ये कमीत कमी सुंदर असे पॅटर्न आहे हे सगळे. फक्त बावीसशे पन्नासमध्ये टेम्पल बॉर्डर विथ बुट्टी आणि कलर खूप सुंदर आहे साडीचा. साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि ऑर्डर करायची साडी. पुढचा कलर बघूया, सर्वांचा फेवरेट कलर वाईन कलर. वा, हा हा खूप सुंदर कलर आहे आणि याच्यावर जी बॉर्डर बुट्टी जी दिलेली आहे ना ती एकदम उठून दिसते. आणि ब्लाऊज पीस हा प्लेन असणार आहे याचा. पूर्ण साडी ऑल ओव्हर भरलेली, त्याच्यामुळे ब्लाऊज पीस पण प्लेन असतो. हा असणार आहे ब्लाऊज पीस. पुढचा कलर बघूया. बावीसशे पन्नासची साडी, टेम्पल बॉर्डरमध्ये सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन. हा असणार आहे कलर पॅरोट कलर.
खूप सुंदर पॅटर्न आहे. सॉफ्ट सिल्कचे लाईट वेट आणि इझी टू वेअर मी आज दाखवणार आहे आजच्या लाईव्हला. पुढचा हा पेस्टल कलर, हा पण अतिशय सुंदर आहे. चला तर फटाफट जॉईन करायचं आहे आणि जॉईन केल्या केल्या लाईक शेअर करून टाकायचं आहे. पुढचा कलर बघूया. ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा तुम्ही जर समजा छोट्या मोठ्या फंक्शनसाठी जर बघत असेल तर ही साडी खूप सुंदर आहे. सिम्पल सोबर आणि सुंदर लुक देणारी ही टेम्पल बॉर्डर साडी सॉफ्ट सिल्कमध्ये, प्लस पदराला गोंडे पण आहे आणि कलर सगळे युनिक आहेत. छान असा पॅटर्न. शेवटचा कलर बॉटल ग्रीन कलर आहे. मोरपंखी मोरपंखीमध्ये बॉटल ग्रीन. बावीसशे पन्नासची साडी. सगळ्यांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत जायचे आहे, जेणेकरून मला पण समजेल तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तो. पुढची साडी सॉफ्ट सिल्कची आणि प्रत्येक बुट्टी ही साडीवर कॉमन असते, पण ह्या साडीवर बुट्टी अनकॉमन आहे. सॉफ्ट सिल्कची ही साडी, ब्लाऊज पीस पण खूप सुंदर येणार आहे साडीवरचा. ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आणि पूर्ण पान बुट्टी आहे याला. हे बघा. आणि कलर पण बघा, कलर कॉन्ट्रास्ट एकदम सुंदर आहे. नेव्ही ब्ल्यूला पिंक आणि कॉपर बुट्टी पानमध्ये दिलेली आहे खूप. आणि मटेरियल बघितलं तर एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे आणि साडीची प्राइस तर एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. कॉन्ट्रास्ट लुक पण छान आहे आणि डिझाईन पण सुंदर आहे. अठराशे रुपयाची ही साडी, फक्त अठराशे रुपये. पुढचा कलर बघूया. चॉकलेटी कलर हा आणि pink contrast with brocade blouse piece. हा पण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. सगळे कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे आणि साडी तुम्ही घरी वॉश करू शकता, ड्रायक्लीनची गरज नाहीये. हा पण कलर एकदम सुंदर, डुएल टोन कलर फिरता.
ज्यांना कलेक्शन आवडत असेल त्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. डुएल टोन कलर फिरता आणि ब्रॉकेट ब्लाऊज पीस. एक पॅटर्न आपण ओपन करून बघितलेलाच आहे सेम, आणि त्यातला त्यातलेच एक कलर मी फक्त असे नॉर्मल ओपन करून दाखवणार आहे. बाकीचे जे एक एक पीस आपण पूर्ण ओपन करून बघितलेला आहे. मोती कलर विथ पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट, ब्रॉकेट ब्लाऊज पीस. आणि कमेंट करा सगळ्यांनी. सॉरी, पुढचा कलर बघूया. Thank you so much ताई. दीपाली कदम मॅडम म्हणतायत की nice collection, thank you so much. पुढचा कलर हा हा पण डुएल टोनमध्ये आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस. अठराशे रुपयाची ही साडी एकदम सुंदर आहे. पुढचा colour orange colour with pink contrast, orange कलरला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. ऑरेंज म्हणजे असा मँगो शेडमध्ये मोडतो थोडासा, ऑरेंज मँगो शेड आणि त्याला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. हा पण कलर कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे. अबोली कलर विथ रामा कलरचा कॉन्ट्रास्ट, हा पण खूप सुंदर आहे. आणि ब्रॉकेटचा blouse piece, white colour with blue कलरचं कॉम्बिनेशन आहे, स्काय ब्लू. हा शेवटचा कलर आहे याच्यामधला. पुढचा पॅटर्न बघूया.
ब्रॉकेटमध्ये सॉफ्ट सिल्क आणि झिगझॅग डिझाईन, वेगळं आहे काहीतरी. लेमन कलर, हा लेमन येलो, पूर्ण ऑल ओव्हर झिगझॅग डिझाईन दिली देण्यात आलेली याच्यावर. कॉपर कॉपरने ऑल ओव्हर झिगझॅग डिझाईन आहे याच्यावर. Colour mustard yellow colour. आजचं कलेक्शन कसं वाटतंय सगळ्यांनी कमेंट करून कळवा. हा असणार आहे ब्लाऊज पीस. पुढचा कलर बघूया. साडीची प्राइस मी सांगते, सव्वीसशे पन्नास. पुढ हा कलर आहे ब्ल्यू कलर विथ ब्रॉकेट. ब्रॉकेटमध्ये सॉफ्ट सिल्क, याच्यामध्ये प्युअर प्युअर आणि ताना सिल्कमध्ये पण येतं. हे सॉफ्ट सिल्कमध्ये ब्रॉकेट आहे, झिगझॅग डिझाईन ऑल ओव्हर. एक पीस आपण ओपन करून बघितलेला आहे, फक्त त्यातले कलर बघूया. Thank you so much ताई. पुढचा कलर पिंक रेड कलर आहे हा. हा पण खूप सुंदर आहे कलर. डेली आपण तुमच्या सर्वांसाठी नवनवीन कलेक्शन आणि सुंदर असं पॅटर्न रोल दाखवत असतो, जेणेकरून आपल्या सगळ्या मैत्रिणींना घरपोच साड्या बघता आल्या पाहिजे आणि परचेसही करता आलं पाहिजे. त्यामुळे आपण डेली लाईव्ह साड्या दाखवत असतो, तर सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करायचं आहे डेलीचा आणि सुंदर सुंदर कलेक्शन असं बघायचं आहे. पुढचा कलर बघूया, येलो कलर. आधीचा आपण जो बघितला तो मस्टर्ड येलो कलर होता लेमन मध्ये, आणि हा प्रॉपर येलो कलर आहे.
हा रामा कलर आणि कॉपर जरी पूर्ण विविंग आहे त्याच्यावर झिगझॅग डिझाईनमध्ये. Thank you so much. साडीची प्राईज विचारताय मॅडम. साडीची प्राईज आहे सव्वीसशे पन्नास फक्त. तर घ्यायचा आहे पटकन स्क्रीनशॉट आणि साडी बुक करायची आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि एकदम वेट लाय वेट लॉस पण एकदम लाईट वेट आहे आणि सुंदर अशी ही झिगझॅगमध्ये ब्रॉकेट पैठणी, पूर्ण पैठणीचा लुक देणारी सव्वीसशे पन्नास रुपयाची फक्त. शेवटचा कलर बघूया. हा रिपीट कलर झालेला आहे, ब्ल्यू कलर. आधीच्या आधी पण आपण बघितला हा ब्ल्यू कलर. चला आता पॅटर्न चेंज करतोय. ऑल ओव्हर डॉट बुट्टीमध्ये कलर कॉम्बिनेशन एकदम सुंदर सुंदर आणि ब्लाऊज पीस तर बघा एकदम सुंदर. हा कलर कॉम्बिनेशन बघा इतका सुंदर आहे ना, कुठल्याही रंगावर हा कलर इतका शोभून दिसेल. एकदम सुंदर असं कलेक्शन आहे हे. पूर्ण डॉलर बुट्टी आहे याच्यावर, एकदम स्मॉल साईजची आणि वन साइड काट ब्रॉड आणि वन साइड स्मॉल अशा प्रकारे दिलेली आहे. कलर एकदम मस्त आहे. साडीची प्राइस पण मी सांगते. आणि हा असणार आहे ब्लाऊज पीस. साडीची प्राइस आहे फक्त चौतीसशे रुपये. आजच्या लाईव्हमध्ये मी सगळ्या कमी रेंजच्या आणि सुंदर असे असा पॅटर्न मी तुम्हाला दाखवत आहे, जेणेकरून सगळ्यांना परचेस करता येईल असे सुंदर सुंदर साड्या. चौतीसशे रुपयाची ही साडी. मानसी मॅडम म्हणतायत की wow nice sari. Thank you so much Mansi ma'am. खरं सुंदर कलेक्शन आहे आजचं आणि सॉफ्ट सिल्कचं कलेक्शन. सगळ्यांना असं वाटतं की ही साडी फुगली नाही पाहिजे, सॉफ्ट सिल्कमध्ये पाहिजे आणि एकदम लाईट वेट पाहिजे. तर स त्या सगळ्यां मैत्रिणींसाठी आपण आज हेच कलेक्शन घेऊन आलेलो आहे आहे.
हा पण कलर कॉम्बिनेशन बघा, पॅरेट विथ विटकरी कलर आहे आणि ब्लाऊज पीस पण मस्त आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर घ्यायचं आहे पटकन स्क्रीनशॉट आणि आवडली साडी तर बुक करायची आहे. पुढचा कलर बघूया. रेड ग्रीन कलर आहे हा. Red green colour with blouse piece. चौतीसशेची ही साडी. पुढचा कलर बघूया, लेव्हेंडर विथ ब्ल्यू. हा पण कलर एकदम सुंदर आहे. शेवटचा कलर बघूया. चौतीसशे रुपयाची ही भरजरी ऑल ओव्हर बुट्टी असलेली साडी आहे. रेड ग्रीन कलर, हा रेड आणि बॉटल ग्रीन कलर आहे. आधीचा जो बघितला रेड आणि थोडा लाईट ग्रीन होता, हा बॉटल ग्रीन कलर आहे. चौतीसशेची आहे मॅडम साडी. राऊत मॅडम विचारताय की साडीची प्राइस काय आहे. साडीची प्राइस आहे चौतीसशे रुपये. आणि सुंदर सुंदर कलेक्शन होते, सुंदर सुंदर पॅटर्न होते जे आतापर्यंत जे दाखवले सॉफ्ट सिल्कमध्ये. ज्या मैत्रिणींना आत्ताचा लाईव्ह बघायला भेटलेला नाही तर त्यांनी रिपीट व्हिडिओ नक्की ट्राय करा. तर सगळ्यांना चांगलं असं आधीचे दाखवलेले पॅटर्न परत बघायला भेटेल. चला तर बघूया दुसरा पॅटर्न. पॅटर्न चेंज केला आहे. ऑल ओव्हर काजू बुट्टी दिलेली आहे साडीवर सुंदर अशी. आणि हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम एकदम सॉफ्ट सिल्कची साडी आहे. व्हिडिओमध्ये तर नक्कीच कळत असेल तुम्हाला. एक साडी मी पूर्ण ओपन करून दाखवते, मग त्यामधले कलर बघूया. पूर्ण साडीला स्टार्ट टू एंड बुट्टी आहे. साडीची प्राइस आहे बावीसशे पन्नास रुपये फक्त. हा असणार आहे ब्लाऊज पीस. बावीसशे पन्नास रुपये साडीची प्राइस. हा असणार आहे blouse piece, running blouse piece असणार आहे.
नक्कीच कमेंट करून कळवा मला काही प्रॉब्लेम असल्यास. मी कसं वाटलं आजचं कलेक्शन आणि साड्या आजच्या सॉफ्ट सिल्कचं हे आजचं कलेक्शन. ही एकोणावीस एकोणावीसशे पन्नासची ही साडी. काही काही सिंगल एक दोन पीस होते, त्यामुळे मी याच्यात ॲड केलेले आहे, बट सिमिलर आहे. सुंदर आहे कलर, एकदम डार्क ब्ल्यूमध्ये बुट्टी ऑल ओव्हर येणार आहे आणि रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे. पुढचा कलर बघूया. Thank you so much Dhanashree ma'am. Wow, nice colour. खरंच खूप सुंदर कलर आहे तो, डार्क ब्ल्यूमध्ये. पुढचा कलर बघूया. हा आहे पुढचा कलर. बावीसशे पन्नास रुपयाची ही साडी. हा असणार आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज ब्लाऊज पीसवर पण डॉट डॉट डिझाईन देण्यात आलेली, नाजूक अशी सुंदर. आणि पद पदर पण पूर्ण भरजरी दिलेला आहे. वाईन कलर. एकोणावीसशे पन्नासची एकोणावीसशे पन्नासची ही साडी. घ्यायचा आहे पटकन स्क्रीनशॉट आणि साडी बद्दल जर इन्क्वायरी करायची असेल तर नक्की करा आणि जर साडी बुक करायची असेल तरी करा. आता शेवटचे हे तीन पीस वेगवेगळ्या रेंजचे आणि वेगवेगळे पीस आहेत तिन्ही पण. सिंगल सिंगल पीस म्हणून आपण हे दाखवत आहोत. सिंगल पीस आहे हा. साडीची प्राइस आहे फक्त सव्वीसशे रुपये आणि सुंदर, एकदम सुंदर साडी आहे बघा. पूर्ण खाली पण डिझाईन खूप मस्त दिलेली आहे आणि बुट्टी तर डुएल टोन डुएल बुट्टी आहे.
हा असणार आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस हा प्लेन असणार आहे आणि बॉर्डर असणार आहे ब्लाऊज पीसला. सव्वीसशे रुपयाची ही साडी सिंगल पीस आहे. कोणाला जर बुक करायचं असेल तर लवकरच घ्यायचा आहे स्क्रीनशॉट आणि साडी बुक करायची आहे. थोडासा रेडिश कलर आहे हा, टोमॅटो रेड. पुढचा कलर बघूया, स्काय कलर. हा पण सिंगल पीस आहे. याची याची किंमत आहे सव्वीसशे रुपये. हा असणार आहे ब्लाऊज पीस प्लेन मध्ये आणि पूर्ण साडीवर डिझाईन ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. आणि सॉफ्ट सिल्कच्या ह्या साड्या खूप कम्फर्टेबल असतात आणि इझी टू वेअर असतात. शेवटचा कलर चेरी रेड कलर. आधीचा जो बघितला तो थोडा डार्क होता आणि हा थोडा फेंट आहे. ही बघ, साडीची प्राइस आहे सव्वीसशे रुपये. तर आजचं कलेक्शन मैत्रिणींना कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आजचं कलेक्शन आज आपण इथंच थांबवत आहोत. उद्या परत नवीन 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 असं कलेक्शन तुम्हाला दाखवण्यासाठी घेऊन येणार आहे. तर आजच्यासाठी धन्यवाद.